भगवंत श्री सत्यसाई बाबा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या श्री सत्यसाई रन अँड राईड या उपक्रमाचे आयोजन श्री सत्यसाई सेवा संस्था महाराष्ट्र पश्चिम यांनी केले. या उपक्रमाचा उदात्त हेतूचा गौरव म्हणून युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने फिट इंडियाच्या माध्यमातून देशभर या कार्यक्रमाला समर्थन दिले आहे. पुणे आवृत्तीमध्ये शहरातील नागरिक, युवक संघटना, स्वयंसेवक आणि अनेक मान्यवरांचा सहभाग होता. या कार्यक्रमामध्ये राजन नवानी, चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक, जेटलेन group of companies, Dharmesh Vaidya, state president, Shri Sathya Sai Seva Sanstha Maharashtra Paschim, captain Girish Lele, जिल्हाध्यक्ष, श्री सत्यसाई सेवा संस्था पुणे, पराग काळकर, माननीय प्रकुलगुरू आदींचा समावेश होता.
सगळ्यांच्या हृदयात वास करणारे भगवंताला कोटी कोटी प्रणाम. आज पुण्या इथे आपलं जे रन अँड राईड झालेलं आहे, भगवान श्री सत्यसाईबाबांच्या शतकपूर्ती पूर्ती महोत्सवानिमित्त आपण पूर्ण भारतामध्ये सगळीकडे रन अँड राईड करतोय, युनिटी रन करतोय, ज्याच्यामध्ये आपण भगवान बाबांच्या ज्या व्हॅल्यूज आहेत, सत्य, धर्म, शांती, प्रेम आणि अहिंसा, हे पूर्ण विश्वाला आणि या पूर्ण भारताला आपण अवेअरनेससाठी हे युनिटी रन करत आहोत, ज्याच्यामध्ये अध्यात्म हा सगळ्यात मोठा पार्ट आहे आणि ज्याच्यामध्ये फक्त आपल्या शरीर सौष्ठवबरोबर आपल्या मनाची सौष्ठवता असायला पाहिजे आणि आपलं मन पण तेवढंच शुद्ध असायला पाहिजे. ज्यावेळेस आपण आपल्या शरीराला ताकदवर बनवतो, तसंच आपल्या मनाला कसं ताकदवर बनवता येईल हे भगवान बाबांची शिकवण आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे आपलं वर्ड्स, थॉट्स आणि डीड्स हे आपले एक असायला पाहिजे आणि आपली युनिटी आपल्या सगळ्यांसाठी, युनिटी इन डिव्हायनिटी हे बाबांचं थोर वाक्य आहे आणि त्या वाक्यासोबत आपण हे युनिटी रन घेत आहोत. आणि आज पुण्यामध्ये पाच हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याच्यात सगळे लोक खूप आनंदित आहेत, खूप उत्साहात आहेत आणि या शतकपूर्ती महोत्सवाचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय साईराम.
ओम श्री साईराम. सगळ्यांना सप्रेम साईराम आणि नमस्कार. आज आपण इथे रन फॉर व्हॅल्यूज असं म्हणायला हरकत नाही, फिट इंडिया मुवमेंटच्या अंडर आमची ही run and ride event Sathya Sai सेवा संघटनेने अरेंज केलेली आहे. ही पूर्ण देशभरात साठ इव्हेंट्स आपण अरेंज करतोय. सत्यसाई बाबांचं सेंटेनरी इयर असल्या कारणाने वेगवेगळे उपक्रम आपण याच्यात राबवतोय. त्याच्यात हा एक आहे, आमचा रथोत्सव एक आहे, तो महाराष्ट्रामध्ये पुणे डिस्ट्रिक्टमध्ये पुढल्या वर्षी येणार आहे. त्याच्याशिवाय आत्ता प्रशांती निलयममध्ये वेगवेगळे उपक्रम तिथे राबवले होते. पंतप्रधानांपासून आपल्या ऑनरेबल प्रेसिडेंटपासून सगळे सेंट्रल मिनिस्टर, स्टेट मिनिस्टर, बरेच जणांनी जाऊन तिथे आशीर्वाद घेतलेला आहे. तसाच हा एक छोटासा प्रयास पंचवीसावा रन महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आपला साजरा झाला आहे. त्याच्या पुढे सव्वीसावा सांगली कोल्हापूर मिळून असं करणार आहे आणि असं करत करत भारतभर सिक्स्टी मॅरेथॉन इव्हेंट्स आपण करणार आहोत. याच्यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही जातपात धर्माचा विषय नाही. याच्यात फक्त unity of mankind, walk for values जसं ताईंनी सांगितलं, त्याच आम्ही प्रमोट करतो. सगळ्यांमध्ये सद्भाव आणि सगळ्यांमध्ये प्रेमभाव, सगळ्यांना मदत करणे, सगळ्यांची सेवा करणे आणि नारायण सेवा आपण करतो, तसंच माधव सेवा हीच नारायण सेवा असं म्हणून आपण त्याला सगळं आमचं वर्तन असतं. And this is what we want to promote and this is what we have been asked to promote everywhere in the country, and uh, with the grace of our beloved Bhagwan, that has been going on very well, and we hope that our country is peaceful and our country is uh, very, very happy, and everywhere in the world there is peace and unity. Jai Sai Ram.
भगवान बाबांना कोटी कोटी प्रणाम. सगळ्यांना सप्रेम साईराम. मी मिसेस वैशाली गिरीश लेले, बाल विकास कोऑर्डिनेटर, पुणे डिस्ट्रिक्ट. आज इथे खूप आनंद होत आहे या रन अँड राईडमध्ये सहभागी व्हायला. आज माझी टीम, बालविकासची पूर्ण टीम ही इथे सहभागी झाली होती इन वॉक फॉर व्हॅल्यूज. बालविकास हा एक spiritual based value education classes आम्ही कंडक्ट करतो पुण्यामध्ये, पूर्ण भारतात आणि जगभरात. तर अ, इथली त्याच क्लासमधली काही मुलं आणि त्यांचे टीचर्स म्हणजे बालविकास गुरुज आज इथे पहाटे आले होते आणि त्यांनी त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे प्लेकार्ड्स घेऊन, ज्याच्यावरती सत्यसाई बाबांनी सांगितलेले फाईव्ह युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज, सत्य, धर्म, शांती, प्रेम, अहिंसा हे घेऊन ह्या मुलांनी इथे वॉक केला आणि हे सगळं वातावरण बघून खूपच मन आनंदी होत आहे. आणि त्यामुळे खरंच फिट इंडिया मुवमेंटचा हा एक वेगळा उपक्रम जो सत्यसाई ऑर्गनायझेशनतर्फे झाला आहे, त्यासाठी स्वामींना खूप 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 प्रणाम. जय साईराम.